दवाखान्यापर्यंत आम्ही पोचू शकत नाही. एखाद्या माणसाला जर हार्ट अटॅक आला तर तो दवाखान्यामध्ये जाऊ शकत नाही. एखाद्या बाईची डिलिव्हरी व्हायची असेल तर मध्येच डिलिव्हरी व्हायची वेळ येते पुष्कळ वेळा. त्या रस्त्याची इतके हाल झालेले आहेत आणि इतका तो खराब रस्ता झालेला आहे.
गेल्या तीन दिवसांपासून बीडच्या धानोरा रोडसाठी आमरण उपोषण चालू आहे आणि हे उपोषण चक्क पत्रकार करत आहे. मात्र आता या उपोषणाला साथ देण्यासाठी त्याच धानोरा रोडवरील शाळांनी आता हे चिमुकले देखील या उपोषणात आज दाखल झाले होते. या चिमुकल्याच्या घोषणाबाजीने आज बीड जिल्हा हादरला आहे, कारण रस्त्याच्या मागणीसाठी तब्बल सात वर्ष झगडून देखील हा रस्ता होत नाही आणि याच चिमुकल्यांसाठी हा रस्ता निर्दयी ठरत आहे. यामध्ये एखाद्या चिमुकल्याचा जीव जर गेला तर याला नेमकं जबाबदार कोण, असा संतप्त सवाल या ठिकाणी महिलांनी देखील यावेळेस विचारला आहे. शासन प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत गेल्या तीन दिवसांपासून नितेश उपाध्याय हे या रस्त्याच्या मागणीसाठी उपोषण करतायत. मात्र शासन प्रशासन अद्यापही लक्ष घालत नसल्याने आज चक्क त्याच रस्त्यावर असलेल्या अनेक शाळातील विद्यार्थी या उपोषणस्थळी दाखल झाली आणि घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात आली आहे. नेमकं या संतप्त झालेल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत पाहूयात.
धानोरा रोड जो आहे तो खूप खराब झालेला आहे आणि गेल्या तीस वर्षापासून त्या ठिकाणी रहदारीचा खूप मोठा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही तीन दिवस मागचे उपोषण केलेलं आहे. या उपोषणाचा उद्देश तोच आहे की आमच्या धानोरा रोडवरचे जे काही विद्यार्थी आहेत, जे काही आजारी माणसं आहेत, ज्या काही प्रेग्नंट लेडीज आहेत, रोज बाहेर जाणारी माणसं आहेत, ह्या सगळ्यांसाठी, शाळेतल्या मुलांसाठी रस्ता असला पाहिजे. दवाखान्यापर्यंत आम्ही पोचू शकत नाही. एखाद्या माणसाला जर हार्ट अटॅक आला तर तो दवाखान्यामध्ये जाऊ शकत नाही. एखाद्या बाईची डिलिव्हरी व्हायची असेल तर मध्येच डिलिव्हरी व्हायची वेळ येते पुष्कळ वेळा. त्या रस्त्याची इतके हाल झालेले आहेत आणि इतका तो खराब रस्ता झालेला आहे. मणक्याचे आजार, पाठीचे आजार, अशा प्रकारचे आजार आम्हाला उद्भवायला लागलेले आहेत. त्यामुळं हा रस्ता होणं खूप गरजेचं आहे. त्या रस्त्यावरचा धंदा पाणीसुद्धा पूर्ण बंद झालेला आहे. तिकडनं ट्रॅफिक नसल्यामुळं तिथं जे पोट भरण्यासाठी धंदा करतायत त्यांच्या गाळ्याचे त्यांना किराया भरणंसुद्धा मुश्किल आहे. सगळेजण तिथून सोडून चाललेले आहेत. कुठलेच तिथं धंदे चालायला तयार नाहीत. आमचे पोट भरण्यासाठी तरी निदान त्या ठिकाणी रस्त्याची सोय झाली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
बीपीचा त्रास आहे, बीपीची गोळी आहे, पण तरी पण ते काही खात नाहीत, पित नाहीत, काही नाही. धानोरा रोडसाठी मग ते धो रोडासाठी नाही का काहीतरी नाही का कलेक्टरने नाही का डिसिजन घ्यायला पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, नाहीतर लेकरां बाळांशिवाय आम्ही सगळे घरादाराचे सगळे रोडचे कडेकोट रोड बंद करून आम्ही उपोषण करू सगळेजण.
काय रस्त्याची अवस्था आहे
रस्त्याची अवस्था नाही का, तुम्ही स्वतः तिथं जाऊन बघू शकतात की तिथे इतकाले खड्डे पडलेत, नाल्यांचं तिथं नाही का पूर्ण नालीतून जावं लागतं. अरे म्हातारे माणसांना तिथं त्रास आहे, लेकरांना त्रास आहे, सगळ्या शाळेतल्या लेकरांना त्रास आहे. सगळ्यांसाठी एका माणसाने जर हे केलं तर सगळ्यांनी मिळून सपोर्ट केला तर कलेक्टरने काहीतरी डिसिजन घ्यायला पाहिजे ना. आज त्यांचे लेकरं घरात आहे, ते छोटे छोटे सगळे रडतात माहिती का. ते म्हणतात की नाही का आज हा काल ते म्हणत होते की आम्हाला घरी जाऊन पप्पाला बघायचंय, हे करायचं म्हणून.
यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तरी आत्ता दिला आहे. मात्र अद्याप जे उपोषणाला बसलेले नितीन उपाध्याय आहेत त्यांची तब्येत सध्या तरी खालावलेल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मात्र आता यानंतर शासन प्रशासन काय निर्णय घेत आहे हेच पाहणं गरजेचं आहे.